नमस्कार. satori हा गोडाचा प्रकार पारंपरिकरित्या चैत्र महिन्यात येणाऱ्या अक्षय तृतीयेला आणि भाद्रपद महिन्यात येणाऱ्या अमावस्येला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला ही satori केल्या जाते. satori विविध भागामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. आज मी तुम्हाला विदर्भामध्ये ज्या प्रकारे ही satori केली जाते त्या प्रकारे satori दाखवणार आहे. आणि satori करताना साटोरीचं सारण भरताना सारण व्यवस्थित आतपर्यंत तर भरल्या गेलं पाहिजे आणि satori लाटताना किंवा तळताना अजिबात सारण फुटणार नाही, त्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. तेव्हा तुम्ही ही satori तयार करण्याची पद्धत शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ही satori अगदी व्यवस्थित समजेल.
तेव्हा तुम्ही.
सारण आतपर्यंत व्यवस्थित भरल्या जाईल आणि ही satori 6 ते 7 दिवस आरामात टिकेल. तुम्ही ही satori प्रवासाला सुद्धा नेऊ शकता आणि 7 ते 8 दिवस आरामात खाऊ शकता. चला तर मग झटपट या साटोरीच्या रेसिपीकडे जाऊया. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे रवा घेतला आहे, 1 वाटी रवा घेतला आहे आणि त्यामध्ये मैदा टाकणार आहे. 4 चम्मच मी पोह्याचे चम्मच घेतला आहे, त्याच पोह्याच्या चमच्याने 4 चम्मच इथे मैदा टाकणार आहे. आणि आपल्याला या रव्या आणि मैद्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यामध्ये वितळलेलं तूप टाकणार आहे, 2 चम्मच तूप वितळून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये 2 चम्मच मी तूप टाकून घेतलं आहे. आता हे तूप छान व्यवस्थित सगळ्या पिठांना चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं हे मोहन व्यवस्थित सगळ्या पिठांना व्यवस्थित लागले जाईल. आता मी इथे दूध घेतलं आहे आणि थोडं थोडं दूध टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. रवा आणि मैदा वापरला आहे, त्यामुळे पीठ मळताना दूध थोडं जास्त टाकून याचा सुरुवातीला सैलसर असा गोळा मळून घ्यायचा, कारण रवा मुरायला खूप जास्त वेळ लागतो आणि आधीच सैल जर आपण करून घेतला तर नंतर पिठाचा गोळा कडक येत नाही, म्हणून थोडं सैलच भिजवून घ्यायचं भिजवतानाच. बघा, मी अशा प्रकारे थोडं थोडं दूध टाकून हा रवा मळून घेत आहे. आपलं हे पीठ तयार होत आहे आणि हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी तरी किमान झाकून ठेवायचं आहे. रवा आहे, रवा मुरायला वेळ लागतो, म्हणून हे पीठ तयार करून अर्ध्या तासासाठी तरी सेट करायला ठेवून द्यायचा. आता हा गोळा तयार झाला आहे. मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते आहे. तोपर्यंत आपल्याला सारणाची तयारी करून घ्यायची. इथे मी शेंगदाणे घेतले, शेंगदाणे भाजून आणि सोलून घेतले. सुकं खोबरं 1 वाटी घेतलं आहे आणि खसखस 2 चम्मच भाजून घेतली आहे. त्यासोबतच charoli 2 चम्मच घेतली आहे.
आता हे सगळं सारण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे हलकेसे भाजले, खूप जास्त भाजले नाही आहे. सुकं खोबरं न भाजता तसंच घेतलं आहे आणि खसखस मात्र भाजून घेतली आहे. सोबतच चारोळीसुद्धा टाकून घेतली. आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये वाटण तयार करून घ्यायचं. त्यासोबतच मी इथे 1 चमच वेलची पूड टाकून घेतली आहे आणि किंचितसं जायफळ टाकून घेतलं आहे. जाडसर असं वाटण मिक्सरमधून करून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. बघा, हे इतकं जाडसर झालेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. आणि आता यासाठी मी पाक करणार आहे. सारण भरताना जर पाक केला तर व्यवस्थित सगळीकडे पसरल्याही जाते सारण आणि लाटताना तळताना ते फुटत नाही, त्यासाठी म्हणून मी ते पाक करणार आहे. 1 वाटी साखर घेतली आणि त्यासाठी किंचितसं पाणी टाकलं आहे आणि गॅसवरती हा पाक करायला ठेवला आहे. साटोळी करताना सारण व्यवस्थित सगळीकडे छान पसरलेही जाते आणि अजिबात तेलात फुटत नाही किंवा लाटतानाही फुटत नाही. सर्वात आधी मी एक तारी पाक करून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण लाडवाला पाक तयार करतो, रव्याच्या लाडवासाठी आपण 2 पाक तयार करतो, त्याचप्रमाणे इथे मी पाक तयार करून घेणार आहे. आता बघा, हा एक तारी पाक तयार झाला आहे. सर्वात आधी मी त्यातला अर्धा पाक टाकून घेते आहे आणि सुरुवातीला हा पाक सगळीकडे मिक्स करून घेते आहे. सारणामध्ये हा सगळा पाक मिक्स करून घ्यायचा. मी दोनदा पाक टाकणार आहे या सारणामध्ये, म्हणजे आपलं सारण अगदी व्यवस्थित तयार होईल. एकदाच पाक टाकला तर मात्र सारण बिघडण्याचे चान्सेस असते आणि डायरेक्ट जर आपण तयार झालेला 2 तारी पाक टाकला तर मात्र सारण कडक होऊ शकते, म्हणून असा 2 वेळा पाक टाकला आहे. आता कडक झालेला पाकसुद्धा म्हणजे 2 तारी झालेला पाकसुद्धा या मिश्रणामध्ये टाकून घेतला आणि सगळं मिश्रण एकदा परत मिक्स करून घेतलं. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावर सगळं मिश्रण एकदा, सारण सगळं एकदा हाताने चोळून घ्यायचं. मिश्रण आता थंड झाले आहे आणि बघा अशा प्रकारे मी सगळं सारण हाताने चोळून घेते. म्हणजे आपलं जे पाक आपण तयार करून घेतला होता सारणामध्ये तो व्यवस्थित सगळीकडे पसरेल आणि सारणही अगदी व्यवस्थित तयार होईल. याचे आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे.
तुम्हाला कितपत सारण कमी जास्त भरायचं आहे त्यानुसार गोळे तयार करून घ्यायचे. बघा, मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. सर्वच गोळे एकाच आकाराचे तयार करून घेणार आहे मी आधी. बघा, अशा प्रकारे सगळे गोळे एकसारख्या आकाराचे करून झालेले आहे. आता आपण जो रवा भिजवला होता त्याकडे जाऊया. रवा छान भिजलेला आहे. आता परत एकदा मळून घ्यायचा आहे. बघा, सगळं दूध रव्याने पिऊन घेतलं आहे. व्यवस्थित असा हा रवा सेट झाला आहे. परत एकदा चांगला रवा मळून घ्यायचा. रवा छान मळून झालेला आहे. आता त्याचे सुद्धा छोटे छोटे गोळे तयार करणार आहे. ज्याप्रमाणे आपण सारणाचे गोळे तयार केले होते त्याचप्रमाणे या रव्याचे सुद्धा मी गोळे तयार करून घेत आहे. जितके गोळे सारणाचे केले होते तितकेच गोळे या रव्याचे सुद्धा पिठाचे सुद्धा तयार करून घेत आहे. म्हणजे आपले सगळे साटोळ्या व्यवस्थित तयार होतील एकसारख्या आकाराचे आणि जितके आपण सारण तयार केलं होतं तितकेच हे गोळेसुद्धा तयार करून घेतले आहे. आता पोळपाटावर याची पारी लाटून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण पुरी लाटून घेतो त्याचप्रमाणे मी याचीसुद्धा पारी लाटून घेत आहे. त्यामध्ये जो सारणाचा गोळा घेतला तर तो गोळा ठेवून घेतला आणि व्यवस्थित हे सारण भरून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे सारण व्यवस्थित भरून घ्यायचे आणि पोळपाटावरती लाटून घ्यायचं. आपलं सारण व्यवस्थित झालं आहे. जो आपण पाक करून घेतला होता त्यामुळे सारण अगदी व्यवस्थित आतपर्यंत भरलं गेलं आहे. लाटताना अजिबात त्रास होत नाही आहे, कुठेही ही साटोळी फुटत नाही. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित ही साटोळी लाटल्या गेली आहे. याचप्रमाणे मी सगळ्या साटोळ्यासुद्धा लाटून घेणार आहे. दुसऱ्याही साटोळीसाठी छोटासा गोळा घेतला रव्याचा आणि त्यामध्ये सुद्धा जे आपण तयार केलेलं सारण होतं ते सुद्धा ठेवून घेतलं आणि याचीही व्यवस्थित साटोळी लाटून घ्यायची आहे. साटोळी भरताना व्यवस्थित जे आपण पीठ तयार करून घेतलं ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे सारण निघणार नाही. आणि ही सुद्धा पहिल्याचप्रमाणे लाटून घेते आहे. याचप्रमाणे मी सगळ्या साटोळ्या लाटून घेणार आहे. आता तेल छान तापलं आहे आणि त्यामध्ये साटोळी तळून घेणार आहे. एक एक साटोळी तळून घ्यायची आणि थोडं थोडं तेल टाकत झाऱ्याने वरती थोडं थोडं तेल टाकून आपण ही साटोळी व्यवस्थित तळून घेणार आहे. बघा किती छान ही साटोळी फुलली आहे. अजिबात तेलामध्ये साटोळी फुटलेली नाही. व्यवस्थित ही साटोळी तळल्या जात आहे. आपण जो पाक तयार करून घेतला होता साटोळी करताना सारणामध्ये, त्यामुळे अजिबात साटोळी तेलातही फुटत नाही आणि लाटतानाही ती अजिबात फुटली नाही आहे.
छान ही साटोळी तळल्यावरती मी काढून घेत आहे. साटोळीला छान रंग येऊ द्यायचा. साटोळी आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेली पाहिजे. दुसरी ही साटोळी याचप्रमाणे मी तळून घेत आहे. बघा, ही सुद्धा अजिबात फुटली नाही तेलामध्ये आणि पहिल्याचप्रमाणे ही सुद्धा साटोळी व्यवस्थित तळल्या जात आहे. satorya तुम्ही 7 ते 8 दिवस खाऊ शकता. ही साटोळी 7 ते 8 दिवस आरामात टिकते. थंड झाल्यावरती डब्यात भरायच्या मात्र. तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता किंवा अशीच साटोळी तुम्ही 7 ते 8 दिवस खाऊसुद्धा शकता. बघा, आता सगळ्या satorya याचप्रमाणे तळून झालेल्या आहे आणि आपण जी सारण करताना ट्रिक वापरली होती त्यामुळे अजिबात साटोळी कुठे फुटलेली नाही आहे, व्यवस्थित कुरकुरीत झाली आहे, आतपर्यंत सारण भरल्या गेलं आहे आणि याचा रंगही अगदी व्यवस्थित आलेला आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा या पद्धतीने साटोळी करून पहा आणि ही साटोळी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, जर ही पद्धत आवडली तर मात्र एक लाईक जरूर करा आणि या साटोळीचा आस्वाद घ्या.